सात्या चिकली चिखली प्रभाग क्रमांक एकमधून मी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या पॅनलमध्ये इतर तीन सहकार्याप्रभ काल नगर पाटील नगर चिखली येथे जो पदयात्रा प्रचार दौरा घर टू घर या पद्धतीने नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या सायंकाळी पाच ते संध्याकाळी रात्री नऊपर्यंत ह्या भेटीगाठी चालू होत्या अतिशय नागरिकांचा मतदारांचा चांगला प्रतिसाद आहे आणि त्या दृष्टीनं बी जे पीचं वातावरण एकदम चांगलं आहे आणि आमचे सर्वांची सामाजिक कार्य चांगले असल्यामुळे आम्हाला नागरिकांतून चांगला प्रतिसाद मिळतो आज एक तारीख आहे एक जानेवारी तर आजच्या प्रचाराचं तुमचं स्वरूप कसं असेल तुमच्या ठिकाण कुठून कुठपर्यंत आहेत प्रचार किती वाजता चालू करणार आहेत तुम्ही आज आमचा प्रचार पुन्हा एकदा सहा वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत असणार आहे आणि त्याचं स्वरूप म्हणजे धर्मरा नगर पाटील नगर याचा काही उर्वरित तीस टक्के भाग तसेच बग वस्ती आणि तिथली एक वस्ती आहे डिफेन्स डिफेन्सकरणी अशा भागात आमचा हा प्रचार दौरा आज आयोजित केलेला आहे सर्व नागरिकांना मी आम्ही सर्वजण नऊ वर्षाच्या शुभेच्छा देणार आहोत आणि हार्दिक शुभेच्छा धन्यवाद आम्ही वाघ महादेव पार्क पाटील शिकली आमचा आता इथं प्रचार दौरा चालू आहे तर इथं भाजपसाठी कसं वातावरण आहे वातावरण सगळं आहे ना बी जे पीच्या पक्षामध्ये पॉझिटिव्ह आहे पॉझिटिव्ह वातावरण आहे नेते असेल सोनमबाई मोरे असतील आणि शेतीबाई जाधव असतील असतील त्यांच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह वातावरण आहे आणि त्यांचं काम पण चांगलं आहे आपल्या सोसायटीबद्दल काही काम आहे आणि सगळं महादेव पार्क त्यांच्या पाठीशी आहे भक्कम हे आम्ही धन्यवाद